कानबाईचे रोट पूर्व आणि पश्चिम खानदेशात मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. रोट हे भाकरीचे प्रतीक असून त्यांची पूजा म्हणजे अन्नाची अर्थात पूर्ण ब्रह्माची पूजा असा समज आहे. ह्याच रोटांसाठी अत्यंत महत्त्वाची मानली गेलेली पुडाच्या पातोड्यांची रेसिपी आपण आज बघणार आहोत. Welcome to mayudhikarecipes मित्रांनो, आजच्या या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर मग त्यासाठी आपण इथं घेत आहोत मध्यम आकाराचे 3 कांदे. त्याला सुरीच्या साहाय्याने आपण टोचे मारून घेत आहोत. गॅसवरती आपण हे तिन्हीचे तिन्ही कांदे अख्खेच्या अख्खे भाजून घेणार आहोत. मित्रांनो, आजची ही रेसिपी आपण अगदी ओरिजिनल पद्धतीने ट्रॅडिशनली जशी केली जाते त्या पद्धतीने आपण करणार आहोत. म्हणजेच अगदी अस्सल खानदेशी पद्धत बरं, अगदी अचूक साहित्याचं प्रमाणसुद्धा तुमच्यासोबत आम्ही शेअर करणार आहोत.
का
कांदे मस्तपैकी भाजले गेलेले आहेत, त्यावरचा वरचा जास्तीचा जळालेला भाग आपण काढून घेणार आहोत आणि त्याला सुरीच्या साहाय्याने अशा फोडी गॅसवर मोठ्या आकाराचे कांदे व्यवस्थित भाजले जात नाहीत म्हणून आपण मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत.
कापून घ्यायचे आहेत.
मी माझ्या आजीला मात्र मी नेहमी चुलीमध्ये कांदे अशा पद्धतीने भाजून घेताना बघितलं. जर का तुम्हाला गॅस बर्नरवरती ठेवून कांदा भाजायचा नसेल तर तुम्ही तव्यावरती कापून सुद्धा त्याला भाजून घेऊ शकतात.
आहे.
पुढे आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून एक तेजपत्ता त्यामध्ये घातला आहे, 2 हिरवे वेलदोडे त्यात घातले आहेत, 7-8 लवंगा घातल्या आहेत, 7-8 काळे मिरे घातले आहेत आणि 2 छोटे तुकडे दालचिनीचे घालून पाव चमचा जिरं घातलं आहे, एक अख्खा चमचा अख्खे धणे घातले आहेत आणि हे तेलामध्ये छान परतून घेत आहोत. त्यामध्येच आता आपण एक चमचा किसून घेतलेलं खोबरं घालत आहोत. हे सगळं तेलामध्ये छान खरपूस परतून घ्यायचं आहे. गॅस आपण मध्यम आचेवरती ठेवलेला आहे. यामध्ये आता आपण पुढे भाजून घेतलेले आणि कापून घेतलेले तिन्ही कांदे घालत आहोत. कांद्यासोबत अगदी 1 ते 2 मिनिटं हे सगळे मसाले छान परतून घ्यायचे आहेत. मित्रांनो, मसाले परतून होतात तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही लाईक आणि शेअर पण जरूर करा. आता हे मसाल्यांसोबत छान परतून झालेले कांदे आपण मिक्सरला घालून फिरवून घ्यायचे आहेत. खूपच छान ट्रॅडिशनल अगदी मजेदार अशी रेसिपी आपण बनवत आहोत. आता आपण या फिरून घेतलेल्या मसाल्यामध्ये आणखीन काही मसाले ॲड करत आहोत. त्यामध्ये आपण 2 चमचे लाल तिखट घालत आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. त्यामध्ये आपण पाव चमचा मयुधिका गरम मसाला घालत आहोत. आपण काही खडे मसाले वापरले त्यामुळे आपण हा पाव चमचा घातला आहे. खडे मसाले वापरत नसाल तर तुम्ही अर्धा चमचा मयुधिका मसाला घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे असलेला कुठलाही गरम मसाला घेऊ शकतात. छोटा पाव चमचा आपण हिंग घातला आहे, पाव चमचा हळद घातली आहे, 2 इंच अद्रक किसून घातलं आहे. आणि मित्रांनो, आपण सुरुवातीला लसूण आणि अद्रक घालायचं विसरलो म्हणून 7-8 लसणाच्या पाकळ्यासुद्धा आता आपण घातलेल्या आहेत. हे सगळं फिरून घेतलेलं आहे सोबत. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी फाईन आपली मसाल्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे.
आता आपण कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये तयार करून घेतलेला सगळा मसाला घालायचा आहे आणि त्याला छान तेलामध्ये खरपूस परतून घ्यायचा आहे. मित्रांनो, मसाल्याची भाजी करताना ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. तेलामध्येच टाकताना तुम्ही मसाले व्यवस्थित प्रॉपर भाजून घेतायत की नाही यावरती तुमच्या भाजीची टेस्ट अवलंबून असते. हे वाटून घेतलेले मसाले भाजताना त्या मसाल्यांचं अंगीभूत असलेलं तेल प्रॉपर सुटलं पाहिजे, अशा पद्धतीने ते भाजले गेले पाहिजे. हॉटेल मॅनेजमेंटमध्ये ह्याचे टेक्निक्स शिकवले जातात, त्यामुळे हॉटेल्समध्ये केलेल्या गेलेल्या पदार्थांची चव ही एक वेगळ्याच पद्धतीची असते.
त्यामुळेच
आपले मसाले प्रॉपर भाजून झाल्यानंतर हलकंसं भांडं पाणी घालून थोडंसं विसळून त्यात पाणी घातले आणि त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालत आहोत. यानंतर आता आपण आपल्याला ग्रेव्ही किती हवी आहे आणि तिची थिकनेस आपल्याला कशी कशी हवी आहे त्यानुसार आपण यामध्ये पाणी ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपण गॅस मध्यम ठेवून याला एक छान उकळी काढून घ्यायची आहे. यामध्ये हिरवागार मस्तपैकी कोथिंबीर घालून गॅस बंद करून आपण ग्रेव्ही झाकून ठेवायची आहे. आता या संपूर्ण रेसिपीचं मेन अट्रॅक्शन म्हणजे पातोड्या बनवणं. त्यासाठी बाउलमध्ये आपण 2 वाट्या डाळीचं पीठ घेतलं आहे, वजनी 125 ग्रॅम. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालत आहोत. पाव चमचा हिंग घातला आहे, त्यामध्ये पाव चमचा हळद घालून थोडंसं लाल तिखट आपण त्यामध्ये घातलं आहे. साधारण 1 चमचा लाल तिखट घातला आहे, कारण आपण ह्या पातोड्या नुसत्या खाण्यासाठी पण बनवणार आहोत आणि भाजीमध्ये घालण्यासाठी सुद्धा वापरणार आहोत, त्यामुळे आपण यामध्ये हे मसाले घातले आहेत. इथं आपण बॅटर बनवण्यासाठी 2 वाट्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने आपण 1 वाटी पाणी घालून याचं बॅटर तयार करून घेत आहोत. 1 वाटी पाणी हे परफेक्ट प्रमाण आहे. पोरिंग कन्सिस्टन्सीला असं ओतलं जाईल एवढं घट्टसर आपल्याला ते बॅटर तयार करायचं आहे.
आता इथं
आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक कांदा तयार करून घेत आहोत, ज्याचा वापर आपण आपल्या तव्यावरती तेल लावण्यासाठी आणि पातोडीला वरतून तेल लावण्यासाठी करणार आहोत. ह्या कामासाठी कांदा थोडासा उभट आकाराचा जर घेतला तर तो वापरायला सोयीचा होतो. अशा पद्धतीने आपण त्याची साल काढून घ्यायची आहे आणि शक्यतोवर अशी शेंडी असलेला कांदा निवडायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ती पकडून त्याचा वापर करता येईल. बरोबर. खरं तर पारंपरिक पद्धतीमध्ये काय वापरलं जात होतं हे आताच्या मुलांना मित्रांना सांगण्यासाठीचा हा खरा खटाटोप. आपण एका डिशमध्ये हा कांदा ठेवून त्यामध्ये तेल काढून घेतलेलं आहे. आता पातोड्या बनवण्यासाठी आपण एका बाउलमध्ये खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि एका वाटीत खसखस घेतलेली आहे. इथे आपण 1 वाटी खोबऱ्याचा किस आणि एक मोठा चमचा खसखस घेतलेला आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकतात, पण ह्या रेसिपीचा मुख्य इन्ग्रेडियंट म्हणजे खसखस हा आहे.
आता आपण हाय फ्लेमवरती तापवून घेतलेल्या तव्याला कांद्याच्या मदतीने थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती गॅस मग नंतर कमी करून आपण बॅटर ओतून अशा पद्धतीने पसरून घेतलं आहे. पसरवलेल्या बॅटरवरती हलक्या हाताने खसखस पसरवायची आहे आणि खसखसीनंतर त्यावरती आपण खोबऱ्याचं किस घालायचं आहे. मित्रांनो, पातोडीचं बॅटर घालण्यापूर्वी एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. आपण हाय फ्लेमवरती गॅसवरती तवा तापून घ्यायचा आहे, नंतर तो सिम करून मग बॅटर घालायचं आहे आणि उर्वरित क्रिया संपूर्ण सिम गॅसवरती करायची आहे. आता याला आपण सराट्याच्या साहाय्याने अलगद मोकळं करून फोल्ड करून घेत आहोत. गरम तव्यावरती आपण पातोडीचं बॅटर घातल्यानंतर खसखस आणि खोबरं घालून झाल्यानंतर पुढची प्रक्रिया आपण थोडी जलद करायची आहे, जेणेकरून त्याचे फोल्ड व्यवस्थित होतील आणि ती पातोडीचा पूड व्यवस्थित चिटकतील. त्यासाठी पातोडी फोल्ड करताना एका बाजूने सराट्याने आणि एका बाजूने हाताने आपण प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून पातोडी कट केल्यानंतर उलगडणार नाही. तुम्ही बघू शकतात आपला पहिलाच पातोडीचा रोल अगदी परफेक्ट रोल झालेला आहे आणि याचा व्यवस्थित कोपरा न कोपरा शेकून घ्यायचा आहे आणि आपल्या कांद्याच्या साहाय्याने याला वरतून आपण तेल अप्लाय करून घ्यायचं आहे. याला अगदी हलक्या हाताने सगळ्या बाजूने थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे खरपूस भाजले जातील आणि नुसत्या खायलासुद्धा या मस्त मजेदार लागतील. मित्रांनो, आजकाल आपल्याला नॉनस्टिक पॅन अवेलेबल असल्यामुळे आपल्याला हे अगदी सोप्या पद्धतीने करता येतं. आजीच्या काळात बिचारीला लोखंडी तवा असतानासुद्धा ती ह्या सगळ्या गोष्टी यापेक्षाही सुंदर करत असे. तुम्ही बघू शकतात अतिशय टेम्पटिंग अशा पातोड्या आपल्या तयार होताना. ह्या पातोड्या बनवल्यानंतर पारंपरिक पद्धतीने अशा काडीच्या टोपल्यांमध्ये ठेवण्याची पद्धत आहे, कारण अशा पद्धतीने एक एक अशा करून सगळ्या पातोड्या बनवून घ्यायच्या असतात आणि त्यांना हवेशीर ठेवल्यावरच त्या व्यवस्थित राहतात.
त्यासाठी आपण पुन्हा एकदा ही कृती बघून घेऊया. मित्रांनो, असे ट्रॅडिशनल पारंपरिक व्हिडिओज बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते आणि तुमच्यापर्यंत ते पोचवताना ते तुम्हाला आवडत आहेत की नाही याचं हे समजण्याचं एकच माध्यम आहे, तुम्ही लाईक आणि शेअर किंवा कमेंट केल्यात तरच आम्हाला ते कळू शकतं आणि आमचा उत्साह द्विगुणित करण्यासाठी तुम्ही जरूर लाईक आणि शेअर करा.
तुम्ही बघू शकता
मस्तपैकी बॅटर पॅनवरती पसरवलेलं आहे आणि यामध्ये आपण फक्त खसखस आणि खोबरं एवढंच इन्ग्रेडियंट त्यामध्ये घालत आहोत आणि ह्यामुळेच ही एकदम ऑथेंटिक अशी पुडाची पातोडी तयार होते. वरतून आपण कांद्याच्या मदतीने तेल त्यावरती थोडं थोडं स्प्रेड करून घेत आहोत.
आणि ह्या तयार झालेल्या
पातोड्या आपण नुसत्यासुद्धा खाणार आहोत, त्यामुळे याला शेकताना अगदी काळजीपूर्वक सगळ्या बाजूनी शेकून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपण एक एक करून सगळ्या पातोड्या टोपलीमध्ये तयार करून घेतलेल्या आहेत. आता याला आपण सुरीच्या सहाय्याने छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेणार आहोत. मित्रांनो, ह्या पातोड्यांची एवढी गंमत आहे आणि त्या इतक्या सगळ्यांना आवडतात की आता पत्नीसमोर माझी हिंमत होत नसेल, पण आजीच्या काळामध्ये ह्या पातोड्या आजीने कापल्या रे कापल्या की येता जाता खेळताना आम्ही त्या हातात घेऊन घेऊन खात असत. त्यामुळे आजीला भाजीत घालण्यासाठीच्या पातोड्या पटकन वेगळ्या काढून ठेवाव्या लागत असत. तुम्ही बघू शकतात इथे मस्तपैकी आपल्या ह्या सगळ्या पातोड्या कापून झालेल्या आहेत. मित्रांनो, या पातोड्या आपण ज्यावेळेस ग्रेव्हीमध्ये घालू त्यावेळेस फक्त त्या पातोड्या ग्रेव्हीमध्ये डीप होतील एवढीच काळजी घ्यायची आहे. त्याला उकळायचं नाही आहे, हलकंसं गरम करून आणि त्याला चमच्याने जास्त ढवळायचं पण नाही आहे. आता आपलं काम एवढंच आहे की ग्रेव्ही आणि ह्या पातोड्या एकमेकांमध्ये मस्त ब्लेंड झाल्या पाहिजे. सगळ्यांचा त्या ग्रेव्हीचा अर्क त्या पातोडीमध्ये गेला पाहिजे आणि खसखस आणि खोबऱ्याचं हे सगळं मस्तपैकी मिश्रण इतकं बेमालूम लागतं जेवताना. आणि जर का पातोड्या घातल्यानंतर ग्रेव्ही थोडी घट्ट वाटली तर तुम्ही त्यामध्ये गरम पाणी घालून तिला ॲडजस्ट करून घेऊ शकता. चला तर मग मित्रांनो, आपली पुडाच्या पातोड्यांची पारंपरिक रेसिपी अगदी परफेक्ट प्रमाणासह एकदम सोप्या पद्धतीने तयार आहे. मला खात्री आहे तुम्ही नक्की ट्राय करणार आणि सर्वजण याचा आनंद घेणार. भेटूया पुढील भागात अशाच ट्रॅडिशनल इनोव्हेटिव्ह रेसिपींसह. Thank you for watching. Good bye, take care.